नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं PK publication या चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण ग्रामसेवकमधील कृषी घटकावरील काही प्रश्न बघणार आहोत. चला मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, लिंबूवर्गीय पिकांवरील सूत्रकृमींच्या नियंत्रणासाठी रोपांची मुळे किती अंश सेल्सिअस तापमानाच्या गरम पाण्यात बुडवून लावावी? आणि याचं उत्तर आहे, लिंबूवर्गीय पिकांवरील सूत्रकृमीच्या नियंत्रणासाठी रोपाची मुळे ही 45 अंश सेल्सिअस तापमानाच्या गरम पाण्यात बुडवून लावावी. नंतरचा प्रश्न, फळांमध्ये असलेला कोणत्या घटकामुळे पचनशक्ती वाढते? फळांमध्ये असलेला कोणता घटक आहे ज्यामुळे पचनशक्ती वाढते? तो आहे पेक्टिन आणि सेल्युलोज, यामुळे पचनशक्ती वाढते. नंतरचा प्रश्न, क्षारयुक्त जमिनी सुधारण्यासाठी हिरवळीचे खत म्हणून कोणती पिके जमिनीत गाडावी? क्षारयुक्त जमिनी सुधारण्यासाठी हिरवळीचे खत म्हणून धैंचा, ताग आणि शेवरी हेच पिके जमिनीत गाडावी. नंतरचा प्रश्न, बटाटा पोखरणाऱ्या अळीचे नियंत्रणासाठी कोणत्या परोपजीवी कीटकाचा वापर करतात? बटाटा पोखरणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी कोणती परोपजीवी कीटक वापरतात? कोपिडोसोमा कोईहेलरी ही कीटक वापरतात. यामुळे बटाटा पोखरणाऱ्या अळीपासून बटाट्याचे संरक्षण होते. नंतरचा प्रश्न, कोबीवर्गीय पिकांमध्ये पांढरा तांबेरा हा रोग कोणत्या बुरशीमुळे येतो? कोबीवर्गीय पिकामध्ये पांढरा तांबेरा हा रोग अल्बुगो कॅन्डिडा या बुरशीमुळे येतो. नेक्स्ट प्रश्न, हायड्रोपोनिक्स पद्धतीने झाडांची लागवड सर्वप्रथम कोणी केली? हायड्रोपोनिक्स पद्धतीने झाडांची लागवड सर्वप्रथम डॉक्टर अलेन कूपर यांनी हायड्रोपोनिक्स पद्धतीने झाडांची लागवड सर्वप्रथम केली. यानंतरचा प्रश्न आहे, दुधाचा सरासरी उत्कलन बिंदू किती आहे? दुधाचा सरासरी उत्कलन बिंदू हा 100.5 अंश सेल्सिअस एवढा आहे. 100.5 अंश सेल्सिअस एवढा उत्कलन बिंदू आहे. मत्स्यकुटीसाठी उपयुक्त मासा कोणता? मत्स्यापासून जे बारीक खात बनवलं जाते, भुकटी बनवली जाते, त्याकरता उपयुक्त मासा तारली. त्यानंतर उष्णकटिबंधीय काटेरी वने कोणती? उष्णकटिबंधीय काटेरी वने ही पळस, निवडुंग, खैर, बांबूड, चिंच, बोर, गायपात आणि हिवर. पळस, निवडुंग, खैर, बांबूड, चिंच, बोर, गायपात, हिवर ही उष्णकटिबंधीय काटेरी वने आहेत. मातीच्या कणांचा आकार मोठा आणि माती भुसभुशीत असेल तर धुपीचे प्रमाण कसे असते? मातीच्या कणांचा आकार मोठा आणि माती भुसभुशीत असेल तर धुपीचे प्रमाण हे अधिक प्रमाणात असते. सागरजन्य धुपीमुळे जमिनी कशा प्रकारच्या बनतात? सागरजन्य धुपीमुळे जमिनी ह्या क्षारयुक्त प्रकारच्या बनतात. उद्यानविद्येतील सर्वात प्रगत अभिवृद्धी पद्धती म्हणून कोणत्या पद्धतीचा उल्लेख केला जातो? उद्यानविद्येतील सर्वात प्रगत अभिवृद्धी पद्धती म्हणून ऊती संवर्धन या पद्धतीचा उल्लेख केला जातो. आयकट सुधारणा कशाशी संबंधित आहे? आयकट सुधारणा ही पीक संरक्षणाशी संबंधित आहे. नंतरचा प्रश्न, वनस्पती पेशींची अतिरिक्त वाढ कोणत्या जीवाणूमुळे होते? वनस्पती पेशींची अतिरिक्त वाढ ही सुडोमोनास या जीवाणूमुळे होते. कोणती वनस्पती खोडावरील अर्धपरजीवी आहे? खोडावरील अर्धपरजीवी असलेली वनस्पती कोणती? ती आहे बांडगुळ. बांडगुळ वनस्पती खोडावरील अर्धपरजीवी आहे. जीवाणूंचे प्रजनन कोणत्या पद्धतीने होते? जीवाणूंचे प्रजनन हे अनेक पेशीय पद्धतीने होते. जीवाणूंचा वनस्पती पेशीमध्ये प्रवेश मुख्यतः कशातून होतो? विषाणूंचा वनस्पती पेशीमध्ये प्रवेश फळांवरील जखमांमधून होतो. फळांवरच्या जखमा होतात त्याच्यामधून विषाणूंचा वनस्पती पेशीमध्ये प्रवेश होतो. जास्त आर्द्रता असल्यास द्राक्षावर कोणता रोग येतो? जास्त आर्द्रता असल्यास द्राक्षावर भुरी रोग येतो. जिवंत घटकांवर जगणाऱ्या बुरशीला कोणती बुरशी म्हणतात? जिवंत घटकावर जगणाऱ्या बुरशीला परोपजीवी बुरशी असे म्हणतात. जिवंत घटक म्हणजे सजीव. नंतरचा प्रश्न, डाळिंबाची अभिवृद्धी कोणत्या पद्धतीने करतात? डाळिंबाची अभिवृद्धी ही गुटी कलम पद्धतीने करतात. प्रमाणीकरण यंत्रणेचा प्रतिनिधी बियाणे क्षेत्रात साधारणतः किती भेटी देतो? प्रमाणीकरण यंत्रणेचा प्रतिनिधी हा बियाणे क्षेत्रात साधारणतः 2 भेटी देतो. म्हणजेच जे प्रमाणीकरण यंत्रणा आहे त्याचा जो प्रतिनिधी आहे हा त्या क्षेत्राला 2 वेळा भेटी देत असतो. नंतरचा प्रश्न आहे, टारफुला हे कोणत्या पिकावरील अर्धपरोपजीवी तण आहे? टारफुला हे ज्वारी पिकावरील अर्धपरोपजीवी तण आहे.
कोणती वनस्पती मुळांवरील अर्धपरोपजीवी आहे? तर स्ट्रायगा वनस्पती मुळांवरील अर्धपरोपजीवी आहे. दोन्ही प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो आणि दोन्हीवर लक्ष म्हणजे व्यवस्थित लक्ष द्या. टारफुला हे कोणत्या पिकावरील अर्धपरोपजीवी तण आहे? तर पिकावरील अर्धपरोपजीवी तण टारफुला हे ज्वारी पिकावरचं आहे. आणि वनस्पती कोणती वनस्पती मुळांवरची, पिकांवरची नाही, मुळांवरची अर्धपरोपजीवी आहे स्ट्रायगा, हे लक्षात ठेवायचं. तृणधान्य पिकाचे ॲझोटोबॅक्टर हे जीवाणू नत्राचे स्थिरीकरण करतात. ते कशा स्वरूपात करतात? जे ॲझोटोबॅक्टर जीवाणू आहेत तृणधान्य पिकावरील, ते जीवाणू नत्राचे स्थिरीकरण कसे करतात? तर सहजीवी नत्र स्थिरीकरण या पद्धतीद्वारे करतात. तर इथे सहजीवीच हवं फक्त, सहजीवी नत्र स्थिरीकरण करतात. नंतरचा प्रश्न, भेंडीच्या पानांच्या शिरा पिवळ्या पडणाऱ्या मोझेक या विषाणूजन्य रोगाचा प्रसार कोणत्या कीटकामार्फत होतो? तर ज्या भेंडीच्या पानांच्या शिरा पिवळ्या पडतात म्हणजे जो मोझेक विषाणूजन्य रोग होतो तो त्याचा प्रसार हा पांढऱ्या माशीद्वारे होतो. नंतरचा प्रश्न बघूया आपण. कोकण प्रॉलिफिक ही कशाची सुधारित जात आहे? कोकण प्रॉलिफिक ही फणसाची सुधारित जात आहे. फळ लागवडीसाठी जमिनीचा सामू म्हणजे pH किती असावा लागतो? तो लागतो 6 ते 8 एवढा फळ लागवडीसाठी जमिनीचा सामू किंवा pH असावा लागतो. नंतरचा प्रश्न आहे, कोणत्या वनस्पती वृद्धी नियंत्रकाचा वापर फळे पिकविण्यासाठी केला जातो? म्हणजेच फळं पिकवण्यासाठी कोणतं असं संजीवक आहे किंवा कोणतं असं नियंत्रक आहे ज्यामुळे वनस्पतीची आपण वाढही करू शकतो, ज्याद्वारे वनस्पतीची वाढही होते आणि फळं पिकवली जाते, ते आहे इथिलीन. इथिलीन हे दोन्ही काम करते, वनस्पतीची वाढही करते आणि फळं पिकवण्यास मदतही करते. त्याचा प्रश्न, हळदीला जो पिवळा रंग येतो तो कोणत्या द्रव्यामुळे येतो? हळदीला पिवळा रंग हा कुरकुमीनमुळे येतो. कुरकुमीनमुळे हळदीला पिवळा रंग येतो. नंतरचा प्रश्न, जांभ्या खडकाच्या जमिनीत व तांबड्या जमिनीत कोणत्या द्रव्याचे प्रमाण जास्त असते? जांभ्या खडकाच्या जमिनीत आणि तांबड्या, जांभ्या खडक आणि तांबड्या खडकाच्या जमिनी याच्यामध्ये लोह ॲल्युमिनियमचे प्रमाण जास्त असते. आम्लविम्ल जमिनी बेसाल्ट खडकापासून तयार झालेल्या असतात. बेसाल्ट खडकापासून कोणत्या जमिनी तयार होतात? आम्ल आणि विम्ल जमिनी तयार होतात.
नंतरचा प्रश्न बघूया. जमिनीवरील घनकण, पाणी व हवा या विशिष्ट मांडणीला काय म्हणतात? घनकण, पाणी आणि हवा या विशिष्ट मांडणीला संरचना असे म्हणतात. रोपांच्या वाढीसाठी आवश्यक असलेल्या जमिनीचा भौतिक स्थितीला फूल असे म्हणतात. रोपांच्या वाढीसाठी आवश्यक असलेल्या जमिनीच्या भौतिक स्थितीला काय म्हणतात? फूल असे म्हणतात. ह्युमस हा पदार्थ रासायनिकदृष्ट्या कसा असतो? ह्युमस हा पदार्थ रासायनिकदृष्ट्या चिकण आणि चिकण आम्लासारखा असतो. चुनखडीचे प्रमाण जास्त असलेल्या जमीन सुधारण्यासाठी कोणत्या खनिजांचा वापर करतात? चुनखडीचे प्रमाण जास्त असलेल्या जमिनी सुधारण्यासाठी कोणत्या खनिजांचा वापर करतात? कोणत्या? तर आयर्न पायराईट. आयर्न पायराईट या खनिजाचा वापर चुनखडीचे प्रमाण जास्त असलेल्या जमिनी सुधारण्यासाठी करतात. नंतरचा प्रश्न आहे, मांजरी गोटा ही जात कोणत्या पिकाची आहे? मांजरी गोटा ही वांगी या पिकाची जात आहे. संत्र्याच्या अभिवृद्धीसाठी खुंटरोप म्हणून कशाचा वापर करतात? संत्र्याच्या अभिवृद्धीसाठी खुंटरोप म्हणून जंभेरी खुंटाचा वापर करतात. नंतरचा प्रश्न, राष्ट्रीय ज्वारी संचालनालय कुठे आहे? राष्ट्रीय ज्वारी संचालनालय हे हैदराबाद, तेलंगणा येथे आहे. म्हणजे तेलंगणातील हैदराबाद येथे राष्ट्रीय ज्वारी संचालनालय आहे. महाराष्ट्रात ज्वारी संशोधन केंद्र कुठे आहे? महाराष्ट्रात ज्वारी संशोधन केंद्र हे सोलापूरमधील मोहोळ येथे आहे. राष्ट्रीय ज्वारी संचालनालय तेलंगणा राज्यातील हैदराबाद येथे आहे आणि महाराष्ट्रात सोलापूरमधील मोहोळ येथे आहे. गोल्डन राईसमध्ये कशाचे प्रमाण सर्वात जास्त असते? तर गोल्डन राईसमध्ये बीटा कॅरोटीनचे प्रमाण सर्वात जास्त असते. गहू या पिकात मुडकूज हा रोग कोणत्या बुरशीमुळे होतो? गहू या पिकात मुडकूज हा रोग पिथियम ग्रॅमिनिकोलम. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, गहू या पिकात मुडकूज हा रोग पिथियम ग्रॅमिनिकोलम या बुरशीमुळे होतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. नंतरचा प्रश्न आहे, मुंगा पिकाचे इंग्रजी नाव काय आहे? मुंगा पीक आहे, इथं मुंग्या झाले. मुंगा या पिकाचे इंग्रजी नाव काय आहे? Green gram. निर्यातीच्या दृष्टिकोनातून प्रामुख्याने कोणत्या भाज्या निर्जलित केल्या जातात? निर्यातीच्या दृष्टिकोनातून प्रामुख्याने वाटाणा आणि कांदा ही पिके निर्जलित केल्या जातात.
नंतरचा प्रश्न, वाऱ्याच्या दिशेशी काटकोन आणि ओढीत वृक्ष, झुडपे किंवा इतर तत्सम वनस्पतीचे रोपण करून त्यांचा एक पट्टा तयार केला जातो, त्या त्या पट्ट्याला काय म्हणतात? म्हणजे वाऱ्याच्या दिशेशी काटकोनात, वाऱ्याच्या दिशा असेल तर असं काटकोनात ओढीत वृक्ष, झुडपे आणि इतर तत्सम वनस्पतीचे रोपण करून त्यांचा एक पट्टा तयार केला जातो, त्याला संरक्षक पट्टे असे म्हणतात. गवती बांधाकरिता खालीलपैकी कोणते गवत जास्त उपयुक्त आहे? गवती बांध्याकरिता खस गवत उपयुक्त आहे. गंगा सफेद ही मक्याची जात डबल क्रॉस या प्रकारात मोडते. गंगा सफेद ही मक्याची जात डबल क्रॉस या प्रकारात मोडते. वेगवेगळ्या उंचीची अनेक पिके एकाच जमिनीवर एकाच वेळी घेणे या पद्धतीस कोणते नाव दिले जाते? वेगवेगळ्या उंचीची, कमी जास्त उंचीची अनेक पिके एकाच जमिनीवर एकाच वेळी घेणे याला बहुमजली पीक पद्धती असे म्हणतात. तज्ज्ञांच्या मते समतोल आहारासाठी दर माणसी दररोज कडधान्याचा वापर किती करायला हवा? समतोल आहारासाठी दर माणसी दररोज 75 ग्रॅम कडधान्याचा वापर करायला हवा. वाहत्या पाण्यात प्रजनन करणारी मत्स्य प्रजाती कोणती? जी वाहत्या पाण्यातच प्रजनन करते ती मत्स्य प्रजाती कॉमन कॉर्प ही आहे. Common carp. त्यानंतरचा प्रश्न, अल्बर्ट मेयर या अमेरिकन व्यक्तीने भारतात 1948मध्ये सुरू केलेल्या प्रकल्पाचे नाव काय होते? अल्बर्ट मेयर या अमेरिकन व्यक्तीनं भारतात जो प्रकल्प सुरू केला 1948ला, त्याचं नाव होतं इटावा पाथदर्शी प्रकल्प. कोणतं? इटावा पाथदर्शी प्रकल्प. नंतर कोणत्या वृक्षास आश्चर्य वृक्ष म्हणजे वंडर ट्री म्हणून ओळखले जाते? तर ते कडुलिंब या वृक्षाला वंडर ट्री किंवा आश्चर्य वृक्ष म्हणून ओळखले जाते. राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँकेची नाबार्डची स्थापना कोणत्या वर्षी झाली? नाबार्डची स्थापना ही 1982 या वर्षी झाली. पाणथळ जमिनीतून कोणता वायू बाहेर पडतो? तर पाणथळ जमिनीतून हा मिथेन हा वायू बाहेर पडतो. पाणथळ म्हणजे दलदलीचे, जिथे पाणी साचलेलं असते तिथून मिथेन वायू बाहेर पडतो. नंतरचा प्रश्न आहे, जमिनीच्या मशागतीच्या कामासाठी वापरले जाणारे प्राथमिक असे अवजार कोणते? जमिनीची जी मशागत करतो त्याच्यासाठी जे पहिलं किंवा प्राथमिक मेन जे अवजार असते ते असते नांगर, हे आपण वापरतो. भुईमुगाच्या आऱ्या पेक्स जेव्हा जमिनीत वाढतात तेव्हा त्याचे रूपांतर कोणत्या प्रकारात होते? जेव्हा भुईमुगाच्या आऱ्या वाढत जातात त्यानंतर त्याचं फळामध्ये रूपांतर होत जाते, म्हणजे त्याचे दाणे तयार होतात.
भारतात मध्यवर्ती बटाटा संशोधन केंद्र कुठे आहे? भारतात मध्यवर्ती बटाटा संशोधन केंद्र हे सिमला येथे आहे. जैवतंत्राने कीटक प्रतिबंधक जीनचा अंतर्भाव केलेली कपाशीची नवीन जात कोणती? तर ती आहे बीटी कपास, जिला बॅसिलस थुरिजिनेसिस असे म्हणतात. बॅसिलस थुरिजिनेसिस हीच बीटी कपास आहे, ज्याच्या जैवतंत्रानं कीटक प्रतिबंधक जीनचा अंतर्भाव केलेला आहे. नंतरचा प्रश्न, कांद्यातील उग्रवास हा कोणत्या द्रव्यामुळे येतो? तर कांद्यातील उग्रवास हा गंधक म्हणजे सल्फर या द्रव्यामुळे येतो. भारतातील कोणत्या प्रमुख केंद्रातून गोड्या पाण्यातील मत्स्य उत्पादनासाठी मत्स्यबीज पुरवले जाते? म्हणजे गोड्या पाण्यातले जे आपण मत्स्य उत्पादन करतो, मासे उत्पादन करतो, त्यांचं जे बीज आहे मत्स्यबीज, ते आपल्याला भारतात कोणत्या केंद्रातून दिलं जाते? ते आहे कोलकाता केंद्रातून. नंतरचा प्रश्न आहे, ज्या शेतकऱ्याचे भूधारण क्षेत्र 1 व 2 हेक्टर इतके असते त्या शेतकऱ्यांना कोणते नामाभिधान दिले जाते? त्याला अल्पभूधारक शेतकरी असे म्हटले जाते. ज्या शेतकऱ्याचं भूधारण क्षेत्र 1 ते 2 हेक्टर इतकेच आहे त्याला अल्पभूधारक शेतकरी असं म्हटलं जाते.